सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप अशी औषधी अशी फांदाची भाजी, ती पण पावसाळ्यातच भेटते, अशी फांदाची भाजीची रेसिपी करून दाखवणार आहे. म्हणजेच तिला फांदाच्या भाजीचे मुटकुळे म्हणता येईल आणि ते पण तुरीच्या डाळीमध्ये इतके छान आणि इतके चवदार होतात. त्याच्यासोबत थोडेसे त्याचे भजेही केलेले आहेत, तर भजे पण इतर भज्यांपेक्षा तर सगळ्यात वेगळी चव आहे त्याची. तर तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीची रेसिपी. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आता ही रेसिपी कशी करायची ते आपण पाहणार आहोत. नमस्कार एव्हरीवन, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला फांदाची भाजी करून दाखवणार आहे, म्हणजेच फांदाच्या भाजीचे मुटकुळेचा प्रकार करून दाखवणार आहे. ही भाजी रानभाजी आहे, हिला सांज भाजी किंवा फांदाची भाजी असेही म्हणतात. ही एकदम दुर्मिळ होणार होत चाललेली भाजी आहे. हिचं पान असं हार्ट शेपमध्ये असतं, जसं की तुम्ही पाहू शकता. आणि ही खायला एकदम अशी चोपडी चोपडी लागते, खूप चवदार लागते. आता आपल्याला याची मुटकुळे करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये असे बारीक बारीक असे केस असतात, जेणेकरून हे पाहू शकता तुम्ही, बारीक बारीक असे केस असतात, त्याच्यामुळे ती भाजी अशी चोपडी चोपडी लागते. आणि हिचा शेप पण किती सुंदर असतो बघा, एकदम हॉट शेप. आता ही भाजी मी धुवून घेतलेली आहे, आपण हिला कापून घेणार आहोत. मस्तपैकी बारीक अशी कापून घ्यायची आहे. मुटकुळे करण्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी दोन दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी डाळीचं पीठ, थोडीशी कोथिंबीर आणि हा जो ठेचा आहे ना, हा ठेचा कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची आणि लाल मिरची असं जाडसर वाटून घेतलेला ठेचा आहे, बाकी तर दुसरं काही नाही आहे. तुम्ही आता आपण मुटकुळे करायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी मी त्याआधी मी ही सगळी भाजी कापून घेते एकदा. हे पाही भाजी आपण कापली तर कशी लाल लालसर होत आहे, म्हणजे याच्यामध्ये लोह आणि कॅल्शियम खूप आहे, मॅग्नेशियम पण खूप आहे. खूप पौष्टिक आहे ही भाजी, औषधी स्वरूपात वापरली जाते ही भाजी. आता आपण हे जवळपास अर्धा किलो आहे ही भाजी, त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर दोन वाट्या गव्हाचं पीठ टाकून देत आहोत आपण, वाटी ज्वारीचं पीठ टाकून देत आहोत. त्यानंतर एक वाटी डाळीचं पीठ टाकून देत आहोत. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ जर नसेल तर तुम्ही ऑप्शनलमध्ये बाजरीचं पीठही टाकू शकता, काही हरकत नाही आहे. त्यानंतर आपण जी हिरवी मिरची काढलेली होती याच्यातला थोडासा भाग असा जेवढं तिखट खाऊ शकतो आपण त्या पद्धतीने टाकून देणार आहोत. थोडासा बाकीच ठेवलं मी त्यातला पण, कारण लहान मुलं इतकं तिखट खात नाहीत. त्यानंतर तीळ टाकायचे आहे, तीळ ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवश्यक वाटत असेल तर तुम्ही टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर एक चमचा हळद टाकून घेते मी. त्यानंतर एक पाव चमचा हिंग टाकून घेते. त्यानंतर पाव चमचा मी बेकिंग सोडा टाकून घेते, यांना छान असा खुसखुशीतपणा येईल. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी थोडीशी अशी मिरेपूड घेतलेली आहे मी, जेणेकरून आपल्या याला चव खूप छान येईल. त्यानंतर अगदी थोडंसं असं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, एक थोडंसं मोठा चमचा भरून भाजीचं मिश्रण असं कालून घेणार आहोत. छानपैकी कालून घ्यायचं आहे, सुगंध एकदम छान येत आहे, एकदम असं चवदार.
ही भाजी खूप पौष्टिक आहे. बाळातीला जर सर्दी खोकला जर झाला असेल तर याच्या मुळा मुळ्याचं पाणी उकळून देतात तिला, ते जेणेकरून लहान मुलाचा खोकला बी राहून जातो, लहान एकदम जन्मलेल्या बाळाचं, आणि माईचाही राहून जातो. ही खूप पौष्टिक भाजी आहे. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपण याच्यात थोडं थोडं पाणी टाकूनही याला मिक्स करून घेणार आहोत. पाणी टाकून गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी एकदा गोळा तयार करून घेते. हे पात्र अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण याचे मुटकुळे करून घेणार आहोत. तुम्हाला जसे जमते तशा पद्धतीने आपण मुटकुळे करून घ्यायचे आहेत. भरपूर टा प्रमाणात टाकलेले आहे. हे पात्र अशा सिलेंडर शेपमध्ये मी हे मुटकुळे तयार केलेले आहे. सगळं करून दाखवते मी एकदा. काय करायचं आहे, हाताला तेल लावून घ्यायचं आहे दोन्ही, आणि त्यानंतर हे मुटकुळे जर केले तर आरामात करता येते. गहू, ज्वारी, बा डाळीचं पीठ असल्यामुळे जास्त चिकटत आहे ना ते हाताला. अशा पद्धतीने आपले मुटकुळे तयार झालेले आहेत. दुसऱ्या दुसऱ्या प्लेटीमध्ये पण चार पाच आहेत. अशा सर्व प्रकारचे तयार झाले आहेत. आता आपण याला फोडणी देणार आहोत. हे पहा, गॅसवर मी कढई ठेवली होती, त्याच्यामध्ये ही डाळ वरणाची डाळ आहे, तुरीची डाळ, ते मी अशा पद्धतीने शिजून घेतलेली आहे. पूर्ण शिजवायची नाही आहे तिला, फक्त अशा पद्धतीने तिच्यात फक्त असं नग गेला पाहिजे अशाच पद्धतीने शिजवायची आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. हे पण आपण एक कढई ठेवलेली आहे याच्यावर, शेगडीवर, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी अगदी थोडीशी मोहरी टाकूया, त्याच्यानंतर जिरे टाकूया, तर आपली ही जी लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट होती ती टाकून घेऊ. चांगलं फ्राय झालं की आपण त्याच्यामध्ये थोडंसं असं लाल तिखट, हिंग आणि काळी मिरची टाकणार आहोत. त्यानंतर एक अर्धा चमचा हळदी पावडर टाकू. त्यानंतर एक चमचा एक टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेऊ. त्यानंतर आवश्यकतेनुसार मीठ टाकून द्यायचं आहे. त्यानंतर आपण जी डाळ शिजून ठेवलेली होती तुरीची, ती सगळी याच्यात ओतून द्यायची आहे. आणि याला मस्तपैकी उकळी फुटू द्यायची आहे. आता गरजेनुसार मीठ बरोबर टाकून घ्यायचं आहे आणि आता याला आपण उकळी फुटू देऊया. हे पहा, तर आपल्या डाळीला मस्तपैकी अशी उकळी फुटत आहे. आता आता उकळी फुटली, हे मुटकुळे याच्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. हे मुटकुळे त्या पाण्यामध्ये एक एक करून सोडून द्यायचे आहेत. हे पहा, असं अशा पद्धतीने मी सगळे सोडून देणार आहे. हे पहा किती छान पद्धतीने आपले मुटकुळे एकदम शिजत आहे छान. एक पाच दहा मिनिटं शिजू द्यायची आहे, त्याच्यानंतर उतरून घेऊया आपण खाली. हे पहा, तर पाहू शकता किती छान पद्धतीने आपले मस्तपैकी फांदाच्या भाजीचे मुटकुळे झालेले आहेत. यांना सर्दी, खोकला, ताप या दिवसातही जातो आणि पावसाळ्यातच येते ही भाजी, अशी कधीही भेटत नाही. जास्त एक्स्ट्रा झाले होते तर मी त्याचे थोडेसे भजे टाईप केले, तर ते भजे पण इतके ऑसम आणि इतके भारी लागले. आणि तर तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीची रेसिपी. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरची रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, इतरांना शेअर देखील करा. तोपर्यंत पुढील रेसिपीसाठी टाटा, बाय बाय.